हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि असं झालंय वातावरण, 8:30 वाजून गेल्यात आणि मला करायची फवारणी, रोपण बांध फवारायच्या. त्या एक हे असं उभा बांध फवारायचा आहे आणि तिथलं खाल्लं रोप दोन पंप फवारायच्यात. छगबाने फवारले टॉनिक आताच कांद्याला, त्यांचं टॉनिक काला तणनाशक फवारलं, पण टॉनिक फवारायचं राहिलं होतं, ते फवारले. मला हिथनं पंप घेऊन जायचे खाली औषध पिवषध घेऊन आणि राऊंड अप मारायचे दोन पंप तिकडं आणि इथं दोन पंप औषध तणनाशक मारायचे कांद्याचं. मग गडी निवांत झाला. मग काय गुरं सुटल्यावर तेवढं गुरांचे जालट पाणी केलं की ओके होते, काय विषय नाही. आमचा बबलू अण्णा आलाय खालनं, विषय टॉपचा करत. आणि काय नाही मित्रांनो, सकाळ सकाळ हीच नियोजन घरचं धावण्याचा प्रयत्न आहे, बाकीचं काय नाही. आणि कावळं लय ताप देत नाही आमच्या घरी, हाणू हाणू जेर झालोय मका धरणं. दोन तीन कावळे, दोन चार पाच कावळे, पाच का सहा, लय ताप देत नाही मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला, आहे असा विषय. आणि काय हो, त्याला मध्ये बटन आहे का? फिरवा की तुम्हाला बबलू अण्णाला लावतो तुमच्याकडे. ए बबल्या, ते वहिनीला इस्त्रीचा मोड सेट करून दे रे. वहिनी म्हणते मला काय कळा नाही, तू दा करून देते. आव असा विषय आहे. आणि वहिनीला म्हणलं मी काढतो व्हिडिओ. आमचा अण्णा आलाय खालनं, त्याकडनं गॅस सेट करून, त्याला माहिती आहे जरा, त्या मला बी नाही काय लय माहिती, पण आहे त्याला जरा माहिती. म्हणलं ते करीन सेट जरा मस्तपैकी. आणि आज सकाळ सकाळचा आभाळ निघायला लागली, काय सांगावं तुम्हाला. हो का, हो का, असं आभाळ निघते, काय सांगावं तुम्हाला, मस्तपैकी आभाळ फिबाळ निघते. आणि आपल्या तुरी कशा हिरव्या गार आल्यात मस्तपैकी, नाद करते काय म्हणूनच. आणि तुरी झेंडमध्ये झाले आपला खेळ. आणि आता आपला उडीद बी काढा आलाय मित्रांनो मस्तपैकी, काय नाही विषय. उडीद 2-4 दिवसात करायचं चालू काढायला, काय नाही. आणि स्किट का कटकट वाजते काय काय म्हणा, सेल्फी स्टिक कटकट वाजते, तुम्हाला आवाज आलाच असेल. बाह्या शेट गायकवाड मला वाटतंय आज आमचा भैया गेला वाटतं कॉलेजला बहुतेक. आणि आहे असं भैया काय वर आला नाही, अण्णाच तेवढा वर आलाय. आमचा अण्णाचा काय विषय नाही, अण्णा जाऊ शकतो कधी बी पुण्याला, पण अण्णा हाय तोवर हाय म्हणायचं, नाही तर अण्णाचं कवा बी नियोजन होऊ शकतं.
मेंढरावाल्यांचा कालवा ऐकू येतोय अजून ह्याच कोपऱ्यात आहे. तिकडल्या साईडला होती मित्रांनो. आता हो का इकडे ही वर भरावा दिसतोय का कॅनलचा, तिकडे वरच्या साईडला आल्या ते ते करते ते कालवा काय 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 माहिती. आणि मी आलो इकडे फिरत फिरत, म्हणलं बघा किती रोपा टिकल्या टुकल्या झाल्या ते. आमचे विषय म्हणजे आज सकाळ सकाळ विषय असंच गप्पा रंगल्या होत्या इकडल्या तिकडल्या. थोडा विषय उशीर झाला, 9 वाजत आल्या व्हिडिओ काढायला. गप्पा रंगल्यावर रंगतात ते. काय करावं मित्रांनो, रोप जरा पाण्यामुळे थोडं 2-3 दिवस पाऊस होता त्यामुळे जरा पिवळं पडलं या, पण सुधरण वाटते. जरा टॉनिक फिनिक आणलंय तणनाशकावर, ती जरा मारून घेतो जरा. आणि आमच्या हो काही जालना डीपीपाशी स्वच्छता केली मित्रांनो. आमच्या डीपीपाशी लय घाण झाली ती हो काही. आणि त्या दिवशी हो का इकडल्या साईडचा डीव गेलता आणि ती मस्तपैकी टाकला आणि झालं ओके नियोजन घरचं. मी ती पोरं शिखर शिंगणापूरला गेलती का त्या दिवशी शेव कुटाणा झालता. मग मी मी घरीच होतो ना, मग जालना आणि मी टाकला. काय झालंय, इथलं नियोजन माझ्याकडं आणि जालनाकडं असतं, लय कोण हात घालीत नाही इथं डीपीत. म्हणजे इथं भेटतात माणसं हात घालायला. डिपूचं म्हणजे आमचा खुकडं लय जुनं झालंय मित्रांनो, काय सांगावं. टाकायचं होतं पण वर्गणीच्या अभावी टाकणं नाही झालं. ह्याची तुम्ही दक्षता घ्या. आणि ही एक बोर काढायची बघा, पण हे काय होतंय ह्या पूलमुळे नडतंय. तुम्हाला एकदा सांगितलं तुम्ही काढायची एका कुठल्या तरी भागात काढायची, पण हे सगळा डीपीचा खेळ इथं जवळ जुळून येतो या, त्यामुळे सगळा राडा होतोय. इकडे बी आहेत भरपूर इथं झाड आहे, पण हे डीपीमुळे काय चान्सेस नोट चान्सेस खेळ आहे. आता काय करतो थोड्या वेळाने त्या डिपूच्या कडेने बी तणनाशक राऊंड अप मारून घेतो. आणि हो का, ही बांध दिसतोय का ही असा, आणि तो तिकडे वर आंब्याकडे जाणारा बांध एक फोडून काढतो. आणि छगबा म्हणलाय तिकडला आमच्या वरच्या बांधाचं नेतो गावात. मी म्हणला गाईला तर जे गाय घरी असते ते म्हणला मी नेतो, काय अडचण नाही. मग तिकडला नाही फवारायचं आपलं, ही एक असा उभा बांध एक फवारायचा आणि असं एक फवारायचं. आणि ही हे असं ह्या ह्या ही कांद्याची चाळ केली काय बारकी छोटीशी, ह्याच्या कडेने वाटाच्या कडेने फोरून जायचं, म्हणजे मच्छर कमी होत्या. ह्या टीच्या कडेने ह्याच्या कडेने फोरून घेतो जरा मस्तपैकी, म्हणजे जरा कळमरण ह्या गावतात जरा. हाय राऊंडा आणून ठेवलेला बऱ्याच दिवस झालं, पण पाऊसच नव्हता, वल नव्हती. आता हो का चिकुलय राहणार, आता मस्तपैकी जळण फिळण टकाटक खटाखटमध्ये. आणि काय नाही आमच्या मला वाटतंय अण्णा देतोय वहिनीला सेटिंग लावून ते हाजी.
सेटिंग लावून देतोय त्यामुळे इस्त्रीची. तर कसली कालवा करतात येते का तुम्हाला ऐकायला? लय काय सांगावं तुम्हाला त्यांचा कालवा आणि काय येळ लागायचं राहिले. आणि आमच्या अनुभवाने काल काय झालं तर ना ती तुम्हाला सांगितलं विषय जाऊन द्या, ती सोडून द्या. आमचा अनुभव गेला गावात पोरांना घेऊन, आज काहीतरी कार्यक्रम आहे. पोरांना वाटतं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे वाटतं बहुतेक आज गावात. आणि ती मला वाटतं तहसील मॅडम का काहीतरी यायचे तर गावात. आणि ते आहे वृक्षारोपणाचा. मग ती पोरं गेल्या सकाळ सकाळ, जा सकाळ शाळा भरवली त्यांची. मग काहीतरी आहे नियोजन वाटतंय. आणि असा विषय आहे. आणि बाकीचं काय नाही मित्रांनो, बाकीचं तंगाटमध्ये नियोजन चाललंय. आणि आबाळ आज सकाळ सकाळच पोकळ व्हायला सुरुवात झाली. काल काय पोकळ नव्हती, काल ऊन पडलं होतं, पण आज झाली पोकळ व्हायला सुरू फिरावून. काय सांगावं तुम्हाला आता, असा विषय आहे. आणि मकाचा मोड कुठं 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 आहे ते उडदात मस्त आलेत काळं भांगार. आणि बारकीच मका आहे पण त्याला कणसं लागते ना असं वाटायला लागलंय. कणसं आलेत मस्तपैकी. आणि काय नाही मित्रांनो, हे रोजचं आपलं चाललेलं आहे जीवनाचं. हां, जीवन चाललंय कसं ते धावण्याचा प्रयत्न आहे माझं स्वतःचं वैयक्तिक. मी लय लोकांचं सांगत नाही, माझं काय असेल ते सांगतो, घरचं काय थोडंफार असेल ते सांगतो, असा विषय. आणि मी रानात काय होतंय माहिती का, तिकडं जायचं म्हणलं आज इथलं पाणी हो इथं दोन मागल्या कालच पाणी इथं होतं, आज आटून गेले. ओके मध्ये झाले नियोजन. आटतंय हळूहळू हळूहळू, पाऊस नाही आल्या, पाऊस आल्या परत चालू होतंय, परत चिखल होतंय, असं होतंय. बाकीचं काय नाही. मग आहे असंच गार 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 वातावरण झालंय सकाळ सकाळ. आणि मी घेतो गार वातावरणाचा आस्वाद. ऊन नाही काय नाही, हो का असं झालंय. आणि मित्रांनो मी लय बाबा असं भाग लय मोठा काढत नाही, 20 अन 25 अन एक तासाचा कोण नाही बघत इतकं मोठं काढून. 10 मिनिटाचा माणसाला बघायला जीवा येते काय. त्यामुळे मी नाही लय डोकं लावीत. मी 10 मिनटं संध्याकाळी, सकाळ 10 मिनटं, 10-10 मिनटं काढतो, पण डेली असतं आपलं, सुट्टी नॉट. आणि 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 काय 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 आहे आणि काय काय विषय आहेत आणि ते विषय तुम्हाला हळूहळू सांगितले जातील. जसं रानातलं काम उरकन तसं तुम्हाला प्लॅनिंग आमचं काय होणार आहे रानात ते सांगन. आता निसर्ग डिपेंड करणार आहे की रानाचं प्लॅनिंग भविष्यात काय आहे, आपण ठरवून काय होणार आहे का, असं बी विषय आहे. जसं निसर्ग जगवण तसं जगावं लागतंय मित्रांनो. काय जसं निसर्ग ठेवीन तसं जगावं लागतंय. काय करता काय. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला विषय होणार आहे एंड. आपण आलोय 10 मिनिटाचा व्हिडिओ होतोय एंड. आपण सांगितले आज सकाळचं कामकाज, सायंकाळचं कामकाज सायंकाळच्या भागात सांगितलं जाईल आज दिवसभर काय केलंय ती. चला tata, bye bye, bye bye.